मुंबई इथं घडलेल्या घटनेनंतर सोलापुरातील होर्डिंग्जचा प्रश्न ऐरणीवर आला असून वादळी वाऱ्यानंतर सोलापूरकरांना देखील धडकी भरली आहे.
वादळी वाऱ्यामुळं मुंबईत भले मोठे होर्डिंग कोसळून अनेकांचा बळी गेला. हे लक्षात घेता सोलापुरातील होर्डिंग्जपासून नागरिकांना सावध राहण्याची वेळ आली आहे. स्मार्ट सिटी असलेल्या सोलापूर शहरात होर्डिंग्ज आणि डिजिटल बोर्ड लावण्याचं प्रमाण मोठं आहे. वाणिज्यिक कारणासाठी मोठमोठ्या कंपन्या, फर्म्सकडून होर्डिंग्ज लावण्यात येतात. शहरातील प्रमुख चौकांमध्ये हायवेलगत प्रामुख्यानं असे होर्डिंग्ज लावण्यात येतात. याशिवाय मोठमोठ्या इमारतींवर देखील असे होर्डिंग्ज लावले जातात. होर्डिंग्ज असो अथवा डिजिटल लावताना महापालिका आणि पोलिसांची परवानगी आवश्यक असते. होर्डिंग्ज लावण्याबाबत महापालिकेनं मक्ता दिला आहे. होर्डिंग्जबाबत महापालिकेची नियमावली आहे. यातील सर्वच नियमांचं काटेकोरपणे पालन होतं का, असा सवाल मुंबईतील घटनेच्या निमित्तानं निर्माण झाला आहे. एखादं होर्डिंग पडून दुर्घटना घडल्यास आणि त्यातून जीवितहानी, वित्तहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण, असे विविध प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले आहेत. सोलापूर हे उत्सवप्रिय शहर म्हणून ओळखलं जातं, पण असे बोर्ड विनापरवाना लावण्याचं प्रमाण जास्त असल्याचं दिसून येतं. मुंबईतील घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात होर्डिंग्ज डिजिटलपासून काही दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा सवाल या निमित्तानं निर्माण झाला आहे. मुंबईच्या घटनेपासून बोध घेत महापालिका प्रशासनानं या संदर्भात कडक पावलं उचलणं अपेक्षित आहे. महापालिकेनं याबाबत विशेष काळजी घ्यावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.